नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांसाठी महत्त्वाची सूचना आलेली आहे. तर कोणती ती सूचना आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तसेच अनेक प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून चुकीची माहिती देण्यात येत आहे, त्या संदर्भात सुद्धा त्या नोटीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीची नोटीस काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना, पुणे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की कार्यालयामध्ये असे निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणतेही बदल झालेले नाही. या योजनेमध्ये कोणतेही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावर तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. तर जे काही समाज माध्यम आहे, इंस्टाग्राम असेल किंवा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जी काही चुकीची माहिती आहे ती देण्यात येत आहे. जसं की लाभार्थी यादीमधून लाडकी बहीण योजनेच्या तुमचे नाव कमी झाले, अशा पद्धतीचे व्हिडिओ येत आहे. त्यामुळे बऱ्याच महिलांच्या मनामध्ये गैरसमज होत आहे आणि ते CSC सेंटरवरती असेल किंवा बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये जे आहे ते विचारपूस करत आहे की या योजनेसाठी अजून कोणता फॉर्म भरून द्यावा लागतो का, अशा पद्धतीची विचारणा केली जात आहे मोठ्या प्रमाणामध्ये. त्यामुळे ही नोटीस काढण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्व स्पष्ट होईल. तर ही नोटीस सोलापूर जिल्ह्यामधून काढण्यात आलेली आहे, जिल्हा परिषद सोलापूर. त्यानंतर पुण्याची सुद्धा या ठिकाणी नोटीस आलेली आहे. आता एक एक जिल्ह्याच्या माध्यमातून ही नोटीस काढण्यात येणार आहे. तर यापुढे कोणत्याही अफवावरती तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही आहे. धन्यवाद.